सेवालाल महाराज की। मुंबईपर्यंत आवाज चलेगो, अब दिल्ली जायचे। सेवालाल महाराज की। लातूरेर शिवाजी चौकेपर्यंत बंजारा समाज महासागरे नाई आता आमेलो छ। तमार से आयोजकेन, उपस्थित से भाई बहिणेन मारो जय सेवालाल। आणि तमार वासू तमार वासू एक दी ओळी म आता सुरुवातीन कूचू की लातूरेर बंजारा भाई बहन, आप अकेले निकले थे, अब कारवां बनते जा रहे हैं। आप अकेले निकले थे, अब कारवां बनते जा रहे हैं। जिधर उठा के देखो नजर, बंजारे नजर आ रहे हैं, बंजारे नजर आ रहे हैं। बंजारा समाज संपूर्ण देशातील अनेक राज्यामध्ये मोठ्या संख्येने राहत असून भारत देशामध्ये आंध्र प्रदेश, तेलंगणा, ओरिसा आणि काही राज्यामध्ये आदिवासी संवर्गात येतो. आज या मराठवाड्यामध्ये, जो मराठवाडा हैदराबाद स्टेटचा भाग होता, त्या मराठवाड्यामध्ये लातूर येथे मी उभा राहून बोलत आहे. हैदराबाद स्टेट निजाम सरकारचा भाग असलेल्या या मराठवाड्यातील मूळ पाच आणि आताच्या आठ जिल्ह्यांमध्ये बंजारा समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी राहतो आणि प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास बंजारा समाज आहे. मग हैदराबाद सरकारचा भाग असलेल्या तेलंगणामध्ये आदिवासी, आंध्रामध्ये आदिवासी, मग मराठवाड्यामध्ये आदिवासी का नाही? मराठवाड्यातल्या लोकांना आदिवासीचं रिझर्वेशन का नाही, असा प्रश्न या मंचावरून मी विचारायला या ठिकाणी आलेलो आहे. एकच बोली भाषा, एकच पेहराव, एकच संस्कृती, एकच खानपान पद्धत, एकच रोटी बोटी व्यवहार आणि स्वतंत्र तांड्यामध्ये राहण्याची बंजाराची परंपरा असताना संपूर्ण देशामध्ये वन नेशन वन कॅटेगरीच्या आधारावर बंजारा समाजाला ST बचं आरक्षण द्या. One nation one GST होऊ शकते, वन नेशन वन इलेक्शनचा विचार तुम्ही करू शकता, मग वन नेशन वन कॅटेगरी का नाही?
बंजारा समाजाला संपूर्ण देशामध्ये ST बसचं आरक्षण दिलंच पाहिजे अशी मागणी या ठिकाणी मी करायला आलेलो आहे. मूळ आदिवासीला धक्का न लावता, त्यांच्या आरक्षणाला हात न लावता, त्यांच्या ताटातली वाटी न घेता आमचं आहे तेवढंच आरक्षण ST Banjara STB म्हणून तुम्ही आम्हाला द्या. महिनाभराच्या आत बंजारा समाजाच्या सर्व लोकांना आदिवासी जातीचे प्रमाणपत्र वितरित करून लवकरात लवकर न्याय द्या असं सरकारला सांगायला या ठिकाणी मी आलेलो आहे. मूळ आदिवासी जे लोक आहेत त्यांना मी आवाहन करतो की आमच्याशी भांडत बसू नका, आम्ही तुमचे विरोधी नाही, आम्हाला तुमचं आरक्षण नकोय, आम्हाला आहे ते आमचं मूळ आरक्षण आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. आम्ही मूळ आदिवासी होतो, आमच्याजवळ पुरावे आहेत, आमच्या आजोबा पंजोबाकडे जातीचे प्रमाणपत्र आदिवासी म्हणून आहेत आणि 2 तारखेच्या निर्णयानुसार हैदराबाद गॅझेटियरमध्ये जर ओबीसीचं प्रमाणपत्र मराठा समाजाला मिळू शकतं तर त्याच गॅझेटियरमध्ये आदिवासी म्हणून बंजारा, लमान, लंबाडी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. मग त्याच गॅझेटियरचा आधार घेऊन तातडीने बंजाराला ST बसचं आरक्षण द्या ही मागणी करायला आम्ही इथे आलेलो आहे. मूळ आदिवासींनी घाबरायचं कारण नाही आणि भांडण करायचं कारण नाही. हात जोडून विनंती करतो की तुम्ही आम्ही भाऊ भाऊ आहोत, आपण मूळ निवासी आहोत आणि एवढं समजून सांगून जर तुम्ही मुद्दाम होऊन कोणाच्या सांगण्याहून बंजारा समाजाला अपशब्द वापरत असाल तर लक्षात ठेवा, गाठ बंजाराशी आहे, मुद्दाम होऊन छेडायचं नाही. या बंजारा समाजाला लवकर न्याय दिला नाही तर मुंबईला बंजारा समाज धडकल्याशिवाय राहणार नाही. भावांनो, बहिणींनो, याडियो, दवाळी मुंबई साजरी करेल का कोणी? दवाळी जान मेरा मागेर का कोणी? वर्षे दाडेरी कोट दवाळी बापू तो न मेरा, वर्षे दाडेरी कोट दवाळी सरकार तो न मेरा. मेरा मांगेर दवाळी मुंबई जायचं, डपडा वाजेन चाय, गीत बोलेन चाय, लेंगी लेन चाय, सारी मुंबई माई फक्त गोरमाटी आणि गोरमाटी दिसायन चाय. हाई विनंती करेन मग तमार कना आहे तू आपणी छोरियो, याडियो, बेटियो ये सालेर गोधन पूजन दवाळी मुंबई मुंबईन गोधन पूजन करेर छ कोनी? यातेती गोबर ले जायेर छ वत। वत गोबरेर माई वो लांबडी फांबडी से घालताणी वत गोधन पूजन करेर छ। आणि वत काई केर छ? केवड्या, मेवड्या, बांड्या, बुच्चा, गडू, कटारे, लांबी, हारे, आन दान, लावा, लष्कर, सेच किदी, सेच रांदी, कुडी भरो घी, तलावडी भरो छाछ, गणगण देस दवाळी माता, मारे बंजारारी टांगे रूच करे। मारे याडी ओनुरी, भाई ओनुरी, भेने ओनुरी टांगे रूच करे। वत जान जर तम बंजारा, वत जर तमार उपस्थिती दिखाड़ दिने, तो म तमने चॅलेंज करन कूचू की एक मिनार माई तमार से आरक्षण दे शिवाय सरकार दुसरो भाग छे। आपण संस्कृती काई छ? आज पूरे देशेर माई, महाराष्ट्र राज्येर माई वेगवेगळे समाजेर लोक केरे छ की अतरा बंजारा अब बाहर कस काय निकळ गे? ये लाखोती आरे छ, येनु नेतृत्व कुण कररो छ, येनु ताकद कुण देरो छ? पोलीस परेशान छ, सीबीआय परेशान छ, गुप्त शाखा परेशान छ। वो ढूंढ रे छ की ये गोरमाटी अतरा दन कत जपरे ते। पण म्हणून मालम छे काबाड कष्ट करेवाळ गोरमाटी, ये महाराष्ट्रेन स्वाभिमानेती हुबो करेवाळो समाज, ये भारत देशेन स्वाभिमानेती हुबो करेवाळो समाज छ। आज मुंबई जर वैभव जर हुबो होणो, तो वो तो खडी फोडो कोण? गोरमाटी। वो बिल्डिंग बांधो कोण? बंजारा। आज महाराष्ट्रेरे साखर कारखाना जर चालू होणो, तो केरे जीवेप चाल रे छ? बंजारा समाजार कोयतार जीवेप चाल रे छ। राष्ट्रीय महामार्ग कोण बनायो? वो लमान मार्ग का केते ते? का की ओर शोध बंजारा समाज कीधो छ। या देशाला मीठ, मसाला, अन्न, धान्य पुरवण्याचं काम, कपडा पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलं, तेव्हा हा देश सक्षमपणे उभा आहे. तुम्हाला अन्नधान्य देणाऱ्या, तुमच्या पोटामध्ये अन्न पुरवणाऱ्या या समाजाला तुम्ही साथ देणार आहात की नाही? अरे, ज्या बंजाराचं मीठ तुम्ही खाल्लं, ज्याचं खावं मीठ, त्याच्याशी राहावं नीट. आणि जो मीठ गद्दारी करतो त्याला नमक हराम म्हणतात. सरकारला, राज्याला आणि देशाला मी आग्रहाची विनंती करतो की तुम्ही आमचा मीठ खाल्लेला आहे, आमच्याशी नीट आमचं आरक्षण देऊन न्याय द्या, नसता आम्हाला फेरविचार करावा लागेल. महाराष्ट्र राज्याच्या 72 विधानसभेमध्ये बंजारा समाजाच्या मताच्या जीवावर जे जे आमदार निवडून आले, जे जे खासदार निवडून आले, त्यांना मी आवाहन करतो की आज तुम्ही बंजारा समाजाच्या मतावर आमदार खासदार आहात. आज बंजाराची वेळ आलेली आहे, बंजाराच्या पाठीशी उभे राहा. आरक्षणाच्या लढ्यामध्ये आम्हाला साथ द्या, आमच्यासाठी मागणी करा. लोकसभा, विधानसभा, विधान परिषदेमध्ये आमचे प्रश्न मांडा. रस्त्यावरती आमच्यासाठी तुम्ही पण लढा, नसता आम्हाला फेरविचार करावा लागेल. बंजारा समाजाची मतं दुसऱ्याला द्यायची पाळी तुम्ही आणू नका. मी आवाहन करतो सरकारला की मुख्यमंत्री महोदय, मला माहित आहे की बंजारा समाजावरती आपलं प्रेम निश्चित त्या ठिकाणी आहे. पोहरादेवीच्या माध्यमातून विकासाला जी निधी आपण दिला, तांडा समृद्धी योजना आपण आणली, ग्रामपंचायत स्वतंत्र करण्याचा निर्णय घेतला. मग 77 वर्षापूर्वीच्या या मूळ आदिवासी बंजारा समाजाला तुम्ही तातडीने आरक्षण देणार की नाही? मी तुम्हाला विनंती करतो की या गोरगरीब मजूर समाजाला आज 500-500 हजार हजार रुपयाची मजुरी सोडून हे लोक स्वखर्चाने इथं आले. उद्या यांच्या मिठाची मिरचीची व्यवस्था कोण करणार? यांची जर रोजगाराची कमाई गेली तर यांच्या घरामध्ये अन्नधान्य नसतं. मुख्यमंत्री महोदय, जास्त प्रतीक्षा घेऊ नका, तातडीने तुम्ही आमची मागणी पूर्ण करा. तुम्हाला विनंती या ठिकाणी आहे. खूप काही बोलण्यासारखं असताना मी मुद्दामहून जास्त काही बोलणार नाही. या लातूर जिल्ह्यामध्ये, धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक पुरावे आमच्याकडे आहेत. आमच्या महिलांचा पोशाख बघितल्यानंतर तुम्हाला आम्ही आदिवासी आहोत का ह्याचा पुरावा द्यायची गरज वाटते का? बंजारा महिलाकडे बघितल्यानंतर वाटत नाही का ही ट्रायबल वुमन आहे? ब्रिटिश म्हणतं क्रिमिनल ट्राईब, ट्राईब म्हणजे जमात. मग आम्ही जमात होतो, तुम्ही आम्हाला जात म्हणून का म्हणता? विमुक्त जाती का म्हणता? जर ब्रिटिश सरकार, हैदराबादचं निजाम सरकार, तुमचं चेन्नईचं पूर्वीचं नाव मद्रास होतं, ते मद्रास गॅझेटमध्ये पण आदिवासी म्हणून याचा उल्लेख आहे. मग देशातले एवढे पुरावे तुमच्याकडे जर असतील तर कशासाठी तुम्ही बंजारा समाजाचा अंत पाहता? वेळ गेलेली नाही. एक महिन्याच्या आत जातीचे प्रमाणपत्र द्या, नसता खुर्ची खाली करण्यासाठी बंजारा समाज मुंबईमध्ये धडकला आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.